dhammapad चित्तवग्गो. अचिरं बतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवियानो निरत्थं व कलिंगरं. अहो, ही क्षुद्र काया चेतना निघून गेलेली होऊन निरुपयोगी लाकडाच्या तुकड्याप्रमाणे लवकरच जमिनीवर पडणार आहे. अर्थकथा. बरोबरच्या ब्रह्मचाऱ्यांनी साथ सोडून दिलेल्या एका आजारी भिक्षूची शुश्रूषा बुद्धाने केली. त्या भिक्षूचे दुर्गंध येत असलेले शरीर स्वतः बुद्धाने गरम पाण्याने स्वच्छ केले. नंतर तो भिक्षूच्या बिछाण्यावर बसला आणि त्याने शरीराच्या क्षणभंगूर स्वभावाविषयी त्यास उपदेश केला.